आज आपण एकदम जबरदस्त किचन टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. सर्वप्रथम म्हणजे मिक्सरच्या भांड्याच्या ब्लेडची धार गेली असेल तर त्यामध्ये उरलेल्या गोळ्यांचे जे पॅकेट असतात, रिकामे पॅकेट जे आपण फेकून देतो, त्याचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून या मिक्सिंग जारमध्ये टाकून आपल्याला मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचे. यामुळे ब्लेडला छान धारसुद्धा येते. दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे बऱ्याचदा आपला चिकटपट्टीचा एंड पॉईंट आहे कुठे आहे तो भेटत नाही, खूप शोधावा लागतो. तर अशासाठी तुम्ही यामध्ये टूथपिक लावून ठेवू शकता, जेणेकरून खूप इझिली तुम्हाला तो भेटेल. त्यानंतर बऱ्याचदा आपल्याकडे असे डबे असतात तर आणि सॉक्ससुद्धा असतात जे खराब झालेले असतात किंवा होल पडलेले असतात, तर त्याचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. या डब्यांना आपण हा सॉक्स घालायचा आहे आणि सॉक्स घातल्यानंतर तुम्ही बघू शकता हे छान दिसत आहे. अगदी अशा पद्धतीने सॉक्स घालून ठेवले आहे, छान ऑर्गनाईजसुद्धा राहतं आणि दिसायलासुद्धा हे खूप सुरेख दिसतं. या पद्धतीने तुम्ही याचा वापर पेन होल्डरसाठी किंवा आणखीन इतर कशासाठी सुद्धा करू शकता. सॉक्सचा आणखीन उपयोग म्हणजे आपल्याकडे छत्र्या असतात ज्या पावसाळ्यानंतर आपण ठेवून देतो, तर त्यामध्ये तुम्ही हे सॉक्स घालून अशा पद्धतीने छान ठेवू शकता. यामुळे छत्रीसुद्धा खराब होणार नाही आणि छान वस्तू ऑर्गनाईजसुद्धा राहतील. त्यानंतर सॉक्सचा आणखीन छान उपयोग म्हणजे आपल्याला हा सॉक्स आहे तो झाडूला घालून घ्यायचा आहे आणि रबर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तो एकदम असा फिट राहील. आणि या सॉक्स आणि झाडूच्या सहाय्याने तुम्ही अगदी घरातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात छान स्वच्छ सफाई करू शकता. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सणासुदीला साफसफाई करताना तुम्हाला नक्कीच ही ट्रिक खूप उपयोगी पडेल. तर अशा पद्धतीने आपण कुठेही जाळ्या बसल्या असतील त्या सहज काढू शकतो. सॉक्सचा आणखीन उपयोग म्हणजे आपल्याला हा शूजमध्ये घालून ठेवायचा आहे. बऱ्याचदा आपल्याला शूज यूज करायचे नसतात, त्यामुळे आपण ते ठेवून देतो. ठेवून दिल्यामुळे त्यावरती धूळ साचते आणि ते थोडेसे खराब होतात. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला सॉक्स घालून ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता यामुळे ते छान ऑर्गनाईज राहतात आणि आपले शूजसुद्धा खराब होत नाही. सॉक्सचे असे अनेक उपयोग आहेत, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप छान उपयोगी पडणारे असे हे उपयोग आहेत. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर खाली जे लाईकचं बटन आहे ते एकदा नक्की प्रेस करा. बऱ्याचदा आपल्याकडे खूप सारे कप्स असतात आणि ते ठेवण्यासाठी जागा नसते, तर ते छान ऑर्गनाईज करून कसे ठेवायचे ते आता आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने एकात एक कप घालून ठेवायचे आहेत. यामुळे आपल्याला खूप सारे कप्स एकत्र छान ठेवता येतात आणि हे एकमेकांमधून निघतसुद्धा नाहीत आणि छान ऑर्गनाईजसुद्धा राहतात. कमी जागेमध्ये, कमी स्पेसमध्ये आपण खूप सारे कप्स छान ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. चाकूची धार गेली असेल तर कप उलटा करायचा आणि त्यावरती हा चाकू अशा पद्धतीने घासून घ्यायचा. यामुळे चाकूला छान अशी धार येईल आणि तो आपण वापरात आणू शकतो. बऱ्याचदा आपण गाजर खिसताना तो खूप सारा वेस्ट जातो, त्यामुळे आपल्याकडे जे औषधाचे अशा पद्धतीचे ढक्कन असतात त्या झाकणाच्या सहाय्याने आपण हा जो गाजर आहे तो छान साल काढून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता इथे खूप कमी इथे गाजराची साल निघालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही खूप सारे गाजर छान किसून घेऊ शकता. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे हिवाळ्याच्या सीझनमध्ये बऱ्याच जणांचे पाय उलतात, तर त्यासाठी आपण घरच्या घरी घरगुती छान अशी एक क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका वाटीमध्ये कोलगेट घ्यायचं आहे. थोडासा आपल्याला इथे कॉलगेट घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सरसोचं तेल टाकायचं आहे, म्हणजेच राईचं तेल. त्याऐवजी तुम्ही खोबरेल तेलसुद्धा टाकू शकता. तर इथे आपण तेल आणि कॉलगेट टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे वॅसलीन. तर इथे आपण वॅसलीन घालणार आहोत, तर तुम्ही यामध्ये बॉडी लोशनसुद्धा घालू शकता. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. हाताच्या सहाय्याने, चमच्याच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आणि छान रेडीमेड अशी होममेड आपली इथे ही क्रीम तयार झालेली आहे. ही क्रीम आपल्याला आठवड्यातून दोनदा लावायची आहे आणि तुम्हाला 2 ते 3 आठवड्यात छान फरक जाणवेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ही क्रीम आपण छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता ही खूप छान अशी अगदी क्रीमसारखी दिसत आहे. तर ही आपल्याला पायांना लावून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा ही क्रीम घरी नक्की ट्राय करून बघा. जर तुमचेसुद्धा पाय उलत असतील तर ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. आता ही आपण उरलेल्या पायांना लावणार आहोत. तर ही क्रीम आपण अशाच पद्धतीने 2 ते 3 आठवडे लावली होती आणि त्यानंतर तुम्हाला पायामध्ये नक्कीच फरक जाणवून येईल. तर याचा रिझल्ट तुम्ही एंडला बघू शकता. टिप्स हेल्पफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता पाय किती प्लेन झाला आहेत, पायसुद्धा उरलेले खूप कमी झालेले आहेत. नक्की ट्राय करून बघा. Like, share, subscribe. Thank you.